तर आज आपण खमंग असा येसूर मसाला बनवत आहोत. हा मसाला आपण कोणत्याही रस्सा भाजीसाठी वापरू शकतो आणि 15 ते 1 महिनाभर हा छान असा टिकतो. तर बघा, इथे आपण साहित्य घेणार आहोत. यामध्ये बाजरी घेणार आहोत आपण जास्त प्रमाणामध्ये. तर इथे मी अर्धा किलो बाजरी घेतली आहे, म्हणजे मी 1 किलोचा हा येसूर मसाला बनवत आहे. तर अर्धा किलो बाजरी आपण छान मध्यम आचेवरती खमंग अशी भाजून घेणार आहोत. हे जे सर्व साहित्य घेतलं आहे मी या मसाल्याचं, ते वेगवेगळंच भाजायचं आहे आपल्याला, कारण प्रत्येक मसाल्याला वेगवेगळा टाईम लागतो भाजण्यासाठी, त्यामुळे एकत्र भाजू नका शक्यतोवर. आणि छान मध्यम आचेवरती हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. अजिबात इथे घाई करायची नाही. ही जी बाजरी आहे ती छान अशी तडतडायला लागली किंवा याच्या लाह्या व्हायला लागल्या की मग आपण काढून घेणार आहोत. तोपर्यंत मस्त हे अधूनमधून असं फिरवत राहायचं आणि भाजून घ्यायचं आहे, कारण मसाला आपण जसा भाजू तशी या मसाल्याला चव येणार आहे. त्यामुळे छान व्यवस्थित भाजून घ्या. थोडासा जास्त वेळ लागेल भाजण्यासाठी, पण मसाला अगदी खमंग होतो आणि भाज्याची चव तर अप्रतिम येते या मसाल्यामुळे. आणि थोडा जरी टाकला तरी भाज्याला घट्टपणासुद्धा येतो आणि चवसुद्धा वाढते, त्यामुळे मस्त भाजून घ्यायचं आहे. आता या बाजरीच्या ना लाह्या होत आलेल्या आहेत, मस्त अशा तडतडायला लागली आहे ही बाजरी आणि हलकी फुलकी झाली आहे. आता आपण ही एका भांड्यात किंवा ताटात काढून घेऊ आणि थंड करायचे आहेत. हे जे मसाले आपण भाजून घेतो ना ते सर्व अगदी गार करून घ्यायचे आहे, नंतरच ते बारीक करायचेत. आता बाजरी झाली की आपण चना डाळ घेणार आहोत. तर इथे मी पाव किलो चना डाळ घेतली आहे. अर्धा किलो बाजरीला पाव किलो चना डाळ घ्यायची आहे. तुम्ही अशा वाटीचं प्रमाण घेऊ शकता किंवा मग कप घेऊ शकता. तर इथे आपण वाटीचं प्रमाण घेतलं आहे. आता ही चना डाळसुद्धा छान भाजून घ्यायची, अगदी काळी नाही होऊ द्यायची, म्हणजे जास्त रंग नाही बदलू द्यायचा, पण खमंग भाजली गेली पाहिजे एवढं लक्षात घ्यायचं आहे.
डाळ भाजली की नाही लगेचच कळते बघा आपल्याला, कारण ना हलकी होते आणि कलर थोडा चेंज व्हायला लागतो. आता ही डाळसुद्धा आपण काढून घेऊ. आता एक एक करून हे सर्व मसाले अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्धी वाटी गहू घेतले आहे. ज्या वाटीचं प्रमाण घेतलं आहे त्याच वाटीने आपण अर्धी वाटी गहू घेणार आहोत. गहूसुद्धा याच्या लाह्या व्हायला पाहिजे, म्हणजे एखादी अशी तडतडायला लागले पाहिजे गहू आणि हलके झाले पाहिजे, म्हणजे आपल्याला कळून जाते की हे गहू छान असे भाजले गेले आहेत म्हणून. तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता अर्ध्या वाटीलाही म्हणजे पाव वाटी समजा आपण तांदूळ घेतले आहे. असं प्रमाण आपण कमी कमी करत जाणार आहोत. पाव वाटी उडीद डाळ टाकली आहे. तांदूळ आणि उडीद डाळ मी एकत्र भाजून घेते. जे साहित्य म्हणजे सारखा वेळ लागतो भाजायला ते एकत्र भाजू शकता, पण ह्या डाळी ज्या आहेत ना बाकीच्या आणि बाजरी आहेत ती वेगळी भाजून घ्यायची. तर इथे उडीद डाळ आणि तांदूळसुद्धा भाजून तयार झाले आहेत, तेही आपण या ताटामध्ये काढून घेऊ. भाजल्याच्या नंतर सर्व मसाले मी इथे तुम्ही पाहू शकता एकत्र करत आहे. आता हे दगडफूल घेतलं आहे मी, असे 2-3 फुलं घ्यायचे आहेत दगडफुलाचे आणि बारीक करून टाकायचे या कढईमध्ये. तेजपत्ताचे पानं घ्यायचे, 1-2 तमालपत्र, ते सुद्धा बारीक करून टाकायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं. तेल वगैरे टाकायची गरज नाही. आता यामध्येच 10-12 लाल सुक्या मिरच्या ज्या असतात त्या टाकायच्या, त्यासुद्धा थोड्याशा परतून घ्यायच्यात. यामध्येच धनेसुद्धा टाकून घेते. मिरची आणि दगडफूल वगैरे थोडं भाजत आलं की मग धने टाकायचे आहेत.
आता हे छान भाजलं, आपण काढून घेत आहोत. आता हे बाकीचे जे खडे मसाले आहेत ना ते आपण एक एक करून या कढईमध्ये टाकून घेऊ. दालचिनीचा एक तुकडा, एक दोन मोठी वेलची टाकायची, जास्त प्रमाणात नाही घ्यायचा हे मसाला. एक हळकुंड बारीक ते टाकायचं आहे तोडून, एक स्टार फूल, थोडीशा लवंग 2-4 आणि 9-10 काळी मिरी टाकायची, जावित्री थोडीशी टाकायची आहे. म्हणजे हे आपल्याला फक्त थोडा चव येण्यासाठी आणि सुगंध येण्यासाठी हे मसाले घ्यायचे आहेत, खडे मसाले खूप जास्त नका टाकू. तर हे व्यवस्थित भाजून घेते. छान असा सुगंध यायला लागला या मसाल्याचा की यामध्ये एक चम्मच मीठ टाकायचं आहे. मी जे रेग्युलर मीठ आहे ते टाकलं, तुमच्याकडं खडे मीठ असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि ते थोडंसं गरम करून घ्यायचं या मसाल्यामध्ये. मस्त असा या मसाल्याचा सुगंध येत आहे बघा भाजता वेळेस. आता हे सर्व जे मसाले आहेत ते आपण काढून घेतले. आणि हे सर्व मसाले जे आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित थंड झाले पाहिजे, म्हणजे गरम असताना अजिबात हे दळून आणायचे नाही किंवा मिक्सरला काढायचे नाहीत. आता मी मिक्सरला न दळता हे गिरणीवरून दळून आणणार आहे हा मसाला अगदी थंड झाल्याच्या नंतर. तर इथे पहा, तुम्ही मिक्सरवर देखील दळू शकता, पण माझा जास्त प्रमाणात असल्यामुळे मी गिरणीवरूनच दळून आणलेला आहे. किंवा जे कांडप मशीन असते त्यावर सुद्धा तुम्ही दळून आणू शकता, त्याची चवसुद्धा भारीच येते. तर आपण हा गिरणीवरून दळून आणला आहे आणि तो भरून कसा ठेवायचा म्हणजे जास्त दिवस टिकण्यासाठी, तर इथे मी काचाची बरणी घेतली आहे. काचाचीच बरणी घ्या शक्यतोवर, प्लास्टिकची वगैरे अजिबात बरणी घ्यायची नाही. ही काचाची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतली आहे, सुकून घेतली आहे चांगली. आणि त्यामध्ये आता हा मसाला भरून घेते.
बरणीत अजिबात पाणी नसलं पाहिजे किंवा ओलसरपणा नसला पाहिजे, कोरडी करून घ्यायची आहे आणि नंतरच आपण हा मसाला त्यामध्ये भरायचा आहे. हा मसाला असो किंवा दुसरा कुठलाही मसाला असो, ज्या बरणीत आपण भरणार आहोत ती अगदी कोरडी आणि चांगली कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची, हे मात्र लक्षात असू द्या. आता हा मसाला या बरणीत भरून घेते. छान 1-1.5 किलोची बरणी आहे बघा ही, म्हणजे जास्त मोठी नाही जास्त छोटीसुद्धा नाही. छोट्या बरण्या असतील त्याच्यात देखील तुम्ही भरू शकता. मी ह्या भरणीत आधी म्हणजे मसाला भरायच्या आधी हे जे बिबे आहेत ना ते 2-3 असे तळाशी टाकून देते किंवा थोडा मसाला भरल्याच्या नंतरही टाकू शकता. हे बिबे मी मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी टाकत आहे. म्हणजे माझी आई टाकते बघा असं मसाला, मिरची पावडर किंवा हळद पावडर असते ना, त्यामध्ये हे बिबे टाकते. तुम्ही हिंगाचा खडा टाकू शकता, म्हणजे जे खडा हिंग मिळतो ना बाजारामध्ये तो तुम्ही या मसाल्यामध्ये असा टाकू शकता. त्याने सुद्धा जास्त दिवस मसाला टिकण्यास मदत होते. तर नक्कीच टाकून बघा. आता माझ्याकडं खडा हिंग नाही म्हणून मी हे बिबे टाकले आहेत. व्यवस्थित असा चम्मचने हा मसाला भरून घेते. खूप छान असा सुगंध दरवळत आहे या मसाल्याचा. इथे पहा आपण मसाला भरून घेतला आहे आणि मी काही मसाला ना म्हणजे मला रोज वापरण्यासाठी या छोट्या बरणीमध्ये काढून घेतला आहे. हा मसाला आपण रोज घेणार आहोत भाजीसाठी. तर असा तुम्ही थोडासा बाजूला काढून ठेवायचा, म्हणजे या सारखं बरणीत हात घालायची किंवा चम्मच घालायची गरज पडणार नाही. हा संपला की मग एकदाच ही छोटी बरणी भरून घ्यायची आणि पुन्हा झाकण लावून व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. तर आपला हा येसूर मसाला तयार झाला आहे. तुम्ही हा रस्सा भाजीसाठी वापरू शकता किंवा चिकन मटनच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. खूप छान भाजी होते. मला नक्की कमेंट करा.